सर्वांनी पुनश्च एक वेळा पुंडलिक वरदा सद्गुरु सद्गुरु खंडोजी महाराज की जय. आज आपण पंढरपूर तीर्थक्षेत्री श्रावण महिना श्रावणी म्हणून हिंदू धर्मामध्ये जे प्रचलित अत्यंत महत्त्वाची विधी आहे की जनेऊ असलं पाहिजे. जन्मनो जायते शूद्रः संस्कारात द्विज उच्यते. जानवं घातल्यानंतर माणूस द्विज बनतो. जर जानवं नसेल तर त्याला शूद्र असं म्हटलं जातं परंपरेनं. म्हणून आपल्याला जानवं प्रत्येकाला असावं या तळमळीनं <clears throat> सर्व खर्च हा अनिल काका बडवे म्हणजे ॲडव्होकेट वकील साहेब प्रश आशुतोष दादा करतात आपला सर्व हा खर्च. आणि यांनासुद्धा मामा आहेत, हे आहेत, पुरोहित आहेत, सर्व आपण यजमान एकत्र येतो आणि हा विधी पार पडतो. हा अत्यंत महत्त्वाचा आहे. लोक काय म्हणतात तिकडे लक्ष देऊ नका. एक वाक्य ऐका, शंभर मूर्ख काय म्हणतात तिकडे ऐकू नये, एक शहाणा काय म्हणतो. ह्या गोष्टी बहुमतावर अवलंबून नाही. चांगलं बोलणारा एक जरी असला तरी महत्त्वाचा, शंभर बोलणारे चुकीचे असले तरी ते महत्त्वाचे नाहीत. म्हणून आपण जानवं अत्यंत बोधेबाबांनाही विचारलं मी एक वेळा, कारण इथं बोधेबाबा की जे म्हणणारे पुष्कळ होते, भावना होती आणि ते म्हणत बाबाच्याच गळ्यात नाही. पण मी बाबाला विचारलं एक वेळा, म्हटलं बाबा जानवं घालू का, अमृतबुवांना आहे, जे शास्त्र शिक त्यांच्याकडे आहे तर जानवं ते म्हणत घालून घ्या तुम्ही तुमच्या पद्धतीनं. जोग महाराजांनी सुद्धा त्या काळात बहुजन समाजाच्या मुलाला जानवे घातले होते असं वाक्य ते बोलले. आणि मी वृंदावनला असताना डोंगरे महाराज भागवतामध्ये एक वाक्य म्हटले की ज्यांनी ज्यांनी जे लोक भागवत कथा सांगतात, जे लोक गीताशास्त्र सांगतात त्यांच्या गळ्यात जानवं असलं पाहिजे असं त्यांनी म्हटलं होतं. आणि जे माळा माळेची विधी आहे ते शाकाहारी राहणं व्यवस्थित हेच विधी आहे, दुसरं काही नाही. फक्त लघवी आणि संडास आली तरच आपण असं करून घ्या, नाही तर दुसऱ्याच्याच कानाला लावसाल, आपल्या आपल्या कानाला लावायचं आहे बरं का. आणि दुसरी गोष्ट, समजा तुम्ही कुठं प्रेत यात्रेवर गेले, तुमचा हात लागला तर ते बदला लागतं, किंवा तुमच्या घरातलं सुतक पडलं तर बदला लागतं. सूर्यग्रहण चंद्रग्रहण असेल आणि चंद्रग्रहण याच्याहून गेलं तर ग्रहण संपल्यानंतर कर संपले की हे जानवं पुन्हा बदलून घ्यायचं, अशी विधी आहे. हे बघा, धर्माच्या विरुद्ध बोलणाऱ्याची संख्या जास्त आहे आणि धर्माला अनुकूल बोलणाऱ्याची संख्या कमी पडत आहे. आता उद्या तुम्ही हे बोललं पाहिजे, सर्वांना सांगितलं पाहिजे. तुम्ही जर मौन राहिले, प्रतिकार नाही केला तर बाहेरचे आक्रमण आपल्यावर होतात. म्हणून आपण सर्वांनी आपल्या हिंदू धर्माच्या विधीचा प्रचार केला पाहिजे. आणि याचं काही संकट नाही. जर तुम्ही क्षत्रिय आहे, वावरात आहे, शेतात आहे, खूप कामं आहेत, किमान आपण एक वेळा सकाळी स्नान करून तरी ही विधी पाडली पाहिजे. मला माहीत आहे, मी शेतकरी आहे, सव्वाशे गाई आहेत माझ्याकडे. आम्हाला मरायला फुरसत नाही, हे पडीन हे धरून काय बसणार आम्ही, शेतीचे कामं असतात. तरी परंतु आपण एक वेळा गायत्री मंत्राचा जप करावा. हजार वेळा नाही, किमान तुम्हाला खूप कामं असतील तर अकरा वेळा तरी गायत्री मंत्राचा भावनेनं म्हणा. भाव बळे आकडे एरवी ना भावेन विद्यते देवहा. म्हणून आपण भावना धरून कर्मकांडामध्ये भावना पाहिजे, नाही तर याच्यात काय पडेल आहे, याच्यात काय पडेल आहे, त्याच्यात काय पडेल आहे असं म्हणून आपण भावनाहीन होऊ. म्हणून आपण सर्वांनी मूर्ख माणसाचं ऐकू नका. एक हे तर P H D M D झालेले याच्यातले आहेत आणि एवढं मोठी व्यक्ती, त्यांची नोकरी होती, नोकरी म करून सुद्धा त्यांनी हे सर्व सांभाळलं. भाऊ पण महाराज पण आले त्यांच्या मदतीला. हा संपूर्ण मठ परमपूज्य गुरुवर्य आमचे उद्धव महाराज कुकुरमुंडेकर मठ उपलब्ध करून घ्या. आपल्याला एक पैसा दे द्या नाही लागत. बरेच मुलं घाण करून जातात.